मेहनत, कष्ट घेऊन तुम्हाला आयुष्यामध्ये जेवढं यशस्वी होता येईल तेवढं होण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी निश्चित प्रकारे करावा. सुरटे साहेब, मी मगाशी तुमचा सत्कार केला. मी सहज अण्णांशी बोलताना विचार केला की जे जे अधिकारी, जे जे त्यांनी खरं तर सगळ्यांनी कार्यक्रमाला आलं पाहिजे, थोडं थोडं सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. गाडवे सर काय एवढे मोठे नाहीत किंवा साबळे सर काय मोठे नाहीत. कुठेतरी आपण कुठेतरी पुन्हा समाजाचं काहीतरी देणं आहे लागतो, काहीतरी आपण त्यासाठी आपण हे केलं पाहिजे. आज तुम्ही सांगा, कार्यक्रम आज त्यांनी घेतला, कार्यक्रम घेणं काही इतकं सोपं असतं का हो? त्यासाठी ही पण मंडळी कुठेतरी आपली घरची मंडळी, त्यामुळं आपल्याकडून जेवढं आपण इथनं भविष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा की कार्यक्रम किंवा सर्वांना हा सगळ्यांनी एकत्र आणि सर्वांनी आपल्याकडून जेवढं आपल्याकडून कॉन्ट्रीब्युशन किंवा आपल्याकडून जेवढं सहकार्य, जेवढी मदत आपल्याकडून, मदत म्हणण्यापेक्षा जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. मी आपल्या सर्व विद्यार्थी विद्या एवढं सांगतो की ह्या आयुष्यामध्ये, हे आयुष्य खूप सुंदर आहे. ह्या सुंदर आयुष्यामध्ये आपल्याकडून जेवढं लोकांचं, जनतेचं जेवढं भलं करता येईल, त्या लोकांचं जेवढं चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. जीवनामध्ये तुम्हाला एक सांगतो की आयुष्यामध्ये चढ उतार असतात. प्रत्येकाला शेवटी आनंद आहे, आनंदाच्या पाठीमाग नंतर दुःख पण आहे. शेवटी आनंद, दुःख ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. त्यामुळं प्रत्येकाला वाटेल की अरे ते सुनील तात्याचं काय जोरात आहे, मिशा बिशा फेटा बेटा जोरात आहे, परंतु शेवटी त्या तात्याचं दुःख तात्यालाच माहिती आहे. शेवटी आपण म्हण आहे, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. माणसाने माणसाच्या आयुष्यामध्ये आनंदी राहिलं पाहिजे आणि आनंदी राहून आनंद हा वाटला पाहिजे. आनंद आपल्याकडे आणि आपल्या कुटुंबा बायका पोरापुरता ठेवून उपयोग नाही. आनंद हा सगळ्यांसाठी वाटला पाहिजे. आनंद द्या आणि आनंद घ्या. आनंद हा गोलगोल असतो. आनंद जेवढा पुढच्या माणसाला आपण एकपट आनंद देऊ, तोच आनंद उलटा धापट आपल्या आणि आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आनंद द्या, आनंद घ्या. प्रत्येकाला अडचणीत बाबांनो, प्रत्येकाला संकट आहेत, प्रत्येकाचे रस्ते, कोणाचा असा स्पेशल रस्ता नाहीये. प्रत्येकाच्या रस्त्यावरती काचा आणि काटा असतात. ते रस्ते आपल्याला ते रस्तो मार्ग हा पार हा प्रत्येकालाच करावा लागतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, नाही तर काय असतं, माझ्याच वाटणीला असं का, मला साडेसाती का, मीच असं करतो का, असं काय नाही. आपण सर्वांनी त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण सर्वांनी एकामेकाला सहकार्य केलं पाहिजे. किंवा आपल्याकडून वाईट होणार नाही याची पण आयुष्यामध्ये सर्वांनी काळजी ही घेतली पाहिजे. त्यामुळं बाबा आज खूप चांगल्या कार्यक्रमाला मला इथं बोलवलं आणि मी सरांना दोघांनाही सांगितलं की ह्या जरा थोड्या भविष्यामध्ये दुरुस्त्या करा. निश्चित प्रकारे आपण नेहमीच सगळ्यांना सहकार्य करत असतो. भविष्यामध्ये सुद्धा आपण सर्वजण एकमेकाला सहकार्य करू. आणि मी आज निश्चित प्रकारे या विकास मंचला, श्रीकर धनगर समाज विकास मंचला आणि या फाउंडेशनला त्यांच्या पुढील वाटचालीसाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे, आपल्या सगळ्यांचे आभार मानून या विकास मंचला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.